नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम ठरलं तर मगच्या प्रेक्षकांना काल म्हणजे 16 ऑगस्ट 2025 रोजी मोठा धक्का बसला. या कार्यक्रमात पूर्णाजीची भूमिका साकारणाऱ्या लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं आजारानं निधन झालं. त्यांची तब्येत बिघडल्याने मालिकेतून त्यांनी काही दिवस ब्रेक घेतला होता. मात्र त्यांची तब्येत खालावल्याने त्यांना पुण्यातील दवाखान्यात दाखल करण्यात आलं. अखेर 5 दिवसाच्या उपचारानंतर त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांनी पूर्णाजी बनून प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. मात्र आता ज्योती यांच्या निधनानंतर पूर्णाजीची भूमिका कोण साकारणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. पूर्णाजी या पात्राने ज्योती चांदेकरांना एक वेगळीच लोकप्रियता मिळवून दिली होती. सेटवर त्या सगळ्यांच्या आवडत्या होत्या. आपल्या प्रदीर्घ अभिनयातील अनुभवांचा त्यांना मुळीच गर्व नव्हता. त्यांचं आणि जुई गडकरी यांचं तर खूप जवळचं नातं होतं. त्या सगळ्यांची मैत्रीण बनून राहिल्या. मात्र आता त्यांच्या जाण्याने सगळ्यांना मोठा धक्का बसलाय. आता मालिकेत ज्योती चांदेकरची जागा कोण घेणार, पूर्णाजीची भूमिका कोण साकारणार असे प्रश्न प्रेक्षकांना पडलेत. मात्र पूर्णाजीच्या जाण्याचा तितकाच मोठा धक्का प्रेक्षकांनाही बसलाय. त्यामुळे प्रेक्षकांनी निर्मात्यांना मालिकेत दुसरी पूर्णा आई नको घेऊ नका अशी विनंती केली आहे. एका नेटकऱ्याने लिहिले, मालिकेत पूर्णाजीची जागा कुणीही घेऊ शकत नाही. त्यांचा अभिनय इतका उत्तम होता की त्या आम्हाला घरातल्याच वाटायच्या. आम्हाला आता आमच्या घरातलं कुणीतरी गेल्यासारखं वाटतंय. त्यांच्या जागी कोणतीही अभिनेत्री आम्ही पाहू शकत नाही. दुसऱ्याने लिहिले, पूर्णाजी म्हणजे ज्योती चांदेकर हे एक समीकरण झालं होतं. त्या नसतील तर त्या पात्राला काहीही अर्थ नाही. आणखीन एकाने लिहिले, पूर्णाजी ही भूमिका तितक्याच समर्थपणे पेलणारी अभिनेत्री हवी तरच त्या भूमिकेला न्याय मिळेल. त्यांच्या इतकं कुणी चांगलं करेल असं वाटत नाही. त्यामुळे जर नवीन कुणी घ्याल तर प्लीज चांगली अभिनेत्री घ्या, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या आहेत.